Maharashtra वेदरमध्ये आणि आपल्या Agri Tech चॅनलवर सर्वांचे सहर्ष आणि मनापासून स्वागत. तर बघूयात आगामी 4 ते 5 दिवसाचा हवामान अंदाज. राज्यात जर बघितलं तर जे आहे वातावरण आता सध्या गरम पाहायला मिळत आहे, उकाड्यात वाढ पाहायला मिळत आहे, नागरिक आता थोडे उन्हाने त्रस्त पाहायला मिळत आहे. सध्या तुम्ही या ठिकाणी सॅटेलाईट इमेजवर बघू शकता, बीड, नगर, संभाजीनगर, नाशिकमध्ये तापमान एक 32 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान ॲव्हरेजमध्ये आहे. यानंतर पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, लातूर या भागात तापमान 31 ते 32पर्यंत आहे, डिग्री सेल्सिअसपर्यंत आहे. कोकण किनारपट्टीवर थोडंसं तापमान कमी जरी असलं तर या ठिकाणी जे आहे आर्द्रता जास्त आहे. आता पावसाचे अपडेट बघूयात. राज्यात जर बघितलं तर जे आहे पुढच्या 24 ते 48 तासात राज्यात कुठेही पाऊस नाही, मात्र हिमालयावर बर्फवृष्टी सध्या चालू आहे. तमिळनाडूमध्ये सुद्धा तापमान खूपच कमी गेलेले आहे. धन्यवाद.